चला तर विद्यार्थी मित्र हो, आज आपण बघूया navratri उत्सव माहिती व निबंध. आपल्या भारत देशात अनेक सण साजरे केले जातात. त्यापैकी एक सण म्हणजे नवरात्र होय. हा सण भारतात सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करतात. अश्विन महिन्याच्या पहिल्या दिवशी नवरात्र उत्सवाला सुरुवात होते. या नवरात्रीला शारदीय navaratri असे देखील म्हणतात. नवरात्रीच्या संदर्भात दोन कथा प्रचलित आहेत. पहिली कथा आहे की नवरात्रीच्या दिवसातच माता दुर्गांनी महिषासुराचा वध करून दैवता आणि दुःखी लोकांना महिषासुराच्या प्रकोपापासून मुक्ती दिली होती. नवरात्रीत सर्व महिलांची एकविरा असते. फळे आणि पाणी पिऊन उपवास पण करतात आणि नवरात्रीत भांगडा, गरबा असे गुजराती अनेक नृत्य आपण सादर महिला करतात. यानंतर 10व्या दिवशी दुर्गा देवीचे विसर्जन करतात व यानंतर दसरा हा सण साजरा केला जातो. दसरा या सणाला विजयादशमी सुद्धा म्हणतात. नक्कीच विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.